शिर्डीमध्ये सध्या अवैध व्यवसायांना चांगलेच दिवस आले आहेत. हॉटेल, रेस्टॉरंट, ट्रॅव्हल्स असे व्यवसाय जरी मोडकळीस आले असतील तरी मटका चांगलाच तेजीत आहे. साईनगरीच्या कोणत्याही रस्त्याने गेले, कोणत्याही प्रभागात फेरफटका मारला तरी अगदी राजरोसपणे मटका सुरू असल्याचे दिसून येते. नेमकं कशा पद्धतीने हा व्यवसाय चालतो, शहरातील कोणत्या भागात जास्त मटका दुकाने आहेत आणि नागरिकांना दिसतो, मग पोलीस प्रशासनाला का दिसत नाही? पहा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. शिर्डी शहरामध्ये मागील काही महिन्यांपासून आर्थिक मंदीची लाट दिसून येते. बाजारपेठा काही प्रमाणात थंडावल्यात. एक नंबरचा रोजगार जरी खालावला असला तरी दोन नंबरला सुगीचे दिवस आलेत. साईनगरीत दारूचे अड्डे तसेच मटकाने चांगला जम बसवलाय. कल्याण मुंबईच्या पाट्या येथे मोठ्या दिमाखात थाटल्या गेल्या आहे. कधी काळी गल्लीबोळीत चोरीछुपे चालणारा व्यवसाय आता राजरोसपणे रस्त्यावर सुरू आहे. पिंपळवाडी रोड, आदर्श विद्यालय शेजारील रस्ता, नगर मनमाड मुख्य रस्ता, साई प्रसादालय परिसर, श्रीरामनगर, 200 रूम धर्मशाळा, कालिकानगर, जुना पिंपळवाडी रस्ता, नगरपंचायत परिसर मटका जोमात सुरू आहे. SP 24 तासने जेव्हा शहरातील सर्व मटका अड्ड्यांवर चित्रीकरण केले तर कोणी अनुप नावाचा व्यक्ती मटका किंग असल्याचे समजले आहे.
आणि पिढी कोणाची आहे?
अनुप गायकवाड.
हे काय राहतं नेमकं? हे नंबर कसे राहते?
हे मटक्याचे नंबर येते.
हां,
मटक्याचे नंबर आहे.
कसे राहते?
तिथं लिवेल आहे तिथं.
आज काय आलेलं आहे?
ते तिथं लिवेल.
कळत नाही ना मला, तुम्ही सांगा ना काय काय आज कोणता कोणता आकडा आला?
ते काय 76 वय रे.
हाँ.
अनुप गायकवाड़.
और क्या चलाते इधर?
आंकड़ा.
हाँ, आज कौन सा आया है मटका?
मटका. अभी आया 170.
170.
मटका.
क्या क्या लेते हैं तुम लोग?
कल्याण मुंबई.
दोनों. पुलिस का डर नहीं लगता?
लगता ना.
पुलिस नहीं आती क्या?
आती ना, कल आई थी.
फिर क्या किया?
लेके गया.
पोलीस कोणाला धरून येत? तुम्हाला धरून येतं का?
आम्हाला धरून नेता ना.
मग
सोडवतो मालक मग.
कोण सोडवतो?
मालकच अनुप गायकवाड.
मागील काही वर्षांपासून हा मटका किंग आपले बस्तान शिर्डीत मांडून बसलाय. शहरातील मटका व्यवसायात गोरगरीब शिर्डीतील जनता तसेच साई भक्त भरडले जात आहेत. सूत्रांच्या मते दिवसाकाठी लाखो रुपयांची उलाढाल या माध्यमातून होत असून मोठ्या प्रमाणात गैरमाध्यमातून देखील माया जमावली जाते. तर त्याचबरोबर शासनाची अधिकृत लॉटरी व्यवसायावर देखील याचा मोठा परिणाम होतोय. राजरोसपणे सुरू असलेला हा अवैध व्यवसाय कधी बंद होणार आणि गांधारीची पट्टी बांधलेल्या पोलीस प्रशासनाला कधी दिसणार का, याचे उत्तर लवकरच जनतेसमोर येईल. ब्युरो रिपोर्ट, SP 24 तास, शिर्डी.